नमस्कार, आपण LOGICAL REASONING या टॉपिकमधील या विषयामधील पुनर्मांडणी किंवा REARRANGEMENT हा टॉपिक बघत आहोत. त्याच्यातला आज आपला तिसरा पार्ट आहे. ठीक आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण किती 9 प्रॉब्लेम्स बघितले होते, प्रश्न बघितले होते. आता आपण 10व्यापासून 15व्यापर्यंत, 10पासून 15व्यापर्यंत आपण कंप्लीट करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आपला आजचा आहे. जर कॉम्प्रिहेन्शन या शब्दातील पहिली 3 अक्षरे उलट क्रमाने लिहिली, त्यापुढे शेवटची 3 अक्षरे त्याच क्रमाने लिहिली आणि शेवटी उर्वरित सर्व अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर बरोबर मध्यभागी कोणते अक्षर येईल? ठीक आहे, आता खालचे उत्तर तुम्हीच बघू नका. बघा, आता इथेच सॉल्व केलं आहे मी. कॉम्प्रिहेन्शन त्यांनी काय म्हटलं आहे, पहिली 3 अक्षरे उलट क्रमाने लिहिली आपण COMचं MOC केलं. ठीक आहे, त्यापुढील शेवटची 3 अक्षरे त्याच क्रमाने लिहिली. बघा नीट समजून घ्या काय म्हटलंय त्यांनी, मी सॉल्व पण करून दाखवते तुम्हाला. एकदा प्रश्न तुम्ही बघून घ्या, ठीक आहे, मग मी तुम्हाला सॉल्व करून दाखवते. काय म्हटलंय त्यांनी की या शब्दातील पहिली 3 अक्षरे उलट क्रमाने लिहिली. ठीक आहे, 3 जी अक्षरे ती उलट क्रमाने आपण लिहिली. कॉमचं काय केलं, MOC केलं. ठीक आहे, त्याच्या पुढे काय म्हटलं त्यांनी, त्यापुढे शेवटची 3 अक्षरे आहेत त्याच क्रमाने लिहिली. म्हणजे याच्या पुढे ना जी ही शेवटची 3 अक्षरे आहेत ना उरलेली, ही त्याच क्रमाने लिहिली. म्हणजे काय, ION. कळलं? अर्थ समजून घेत जा काय म्हटलंय. आणि त्याच्या पुढे काय म्हटलंय, आणि शेवटी उर्वरित सर्व अक्षरे उलट क्रमाने त्यापुढे लिहिली. हां, मग उरला पार्ट कोणता आहे, हा पार्ट उरला आहे ना, सॉरी हा एवढा पार्ट उरला आहे ना, मग हे जे उरलेलं आहे ना ते उलट क्रमाने लिहिलं. कसं, SNEHERP. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण लिहिलं. आता त्यांनी प्रश्न काय विचारलाय तर बरोबर मध्यभागी कोणतं अक्षर येईल. ठीक आहे, इकडची 4 गेली, इकडची 4 गेली. ठीक आहे, मध्यभागी उरतो S. हां, बघा प्रश्न बरोबर मध्यभागी कोणते अक्षर येईल तर S हे अक्षर येईल. हां, त्याच्या पुढचा प्रश्न बघा, उजव्या कोपऱ्याकडून फ्रॉम the right end पाचवे अक्षर कोणते? हां, उजव्या कोपऱ्याकडून म्हणजे कुठून बघा, इकडून. हां, इकडून पाचवे अक्षर कोणते तर ई हे पाचवे अक्षर आहे. उत्तर काय आहे, ई. ठीक आहे, मी तो सॉल्व करून दाखवलं, पण तुम्हाला मी तिथे एक्सप्लेनेशन पण दाखवून देते सरांच्या इथलं. ठीक आहे, हे आहे स्पष्टीकरण, तुम्ही बघून घ्या. आता आपण पुढचा प्रश्न बघू. बघा, ही जी वर्णमाला दिली आहे, वर्णश्रेणी दिलेली आहे, हां, वरील वर्णश्रेणीतील अशा वर्णांच्या उजवीकडील सहावे वर्ण शोधा की जो डावीकडून 11वा वर्ण आणि उजवीकडून 14वा वर्ण यांच्याबरोबर मध्यभागी येतो. आता हा जो प्रश्न आहे ना, हा समजायलाच थोडा अवघड आहे, ठीक आहे, पण नीट समजून घ्या. समजा या टाईपचा प्रश्न आला तर ॲटलिस्ट भीती नाही वाटणार, ठीक आहे. बघा आता ही वर्णश्रेणी दिली आहे, त्यांनी काय म्हटलं आहे, वरील वर्णश्रेणीतील अशा वर्णाच्या उजवीकडील सहावे वर्ण शोधा. अशा वर्णाच्या उजवीकडील सहावे वर्ण शोधा, ठीक आहे, पण कशा वर्णाच्या आपल्याला ते माहिती पाहिजे. अशा वर्णाच्या उजवीकडील सहावे वर्ण शोधायचा आहे, ठीक आहे, पण तो असा वर्ण आपल्याला माहितीच नाही आहे तो कोणता आहे, मग तो कसा आहे तो शोधायचा आहे. तो जो कुठे आहे, मग तो जो डावीकडून 11वा वर्ण आणि उजवीकडून 14वा वर्ण यांच्याबरोबर मध्यभागी आहे, ठीक आहे, कळलं तुम्हाला. आणि मग यांच्या दोघांच्या जो बरोबर मध्यभागी आहे ना, त्याच्या उजवीकडील सहावा वर्ण शोधायचा आहे, कळलं, सोपी पद्धतीने. मग आपण तो शोधूया. हे बघा, वर्णश्रेणीतील अशा वर्णाच्या उजवीकडील सहावे वर्ण शोधा. आपल्याला अजून तो वर्णच सापडला नाही, आधी तो सापडावा लागेल, बरोबर. मग तो वर्ण कसा सापडणार, डावीकडून 11वा वर्ण शोधायचा आहे, बरोबर. आपण डावीकडून 11वा वर्ण बघू. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. डावीकडून 11वा वर्ण सापडला आपल्याला, काय आहे, के आहे. आणि उजवीकडून 14वा वर्ण, मग उजवीकडून 14वा मोजलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, ठीक आहे. या दोघांच्या बरोबर मध्यभागी आहे, म्हणजे के आणि एमच्या बरोबर मध्यभागी एल आहे. सापडला तो असा वर्ण. मग अशा वर्णाच्या उजवीकडील सहावे वर्ण विचारले आहे. मग एलच्या उजवीकडील सहावे वर्ण कोणते आहे बघा, एल सापडला आपल्याला. मग उजवीकडील 1 2 3 4 5 6, म्हणजे तो जो वर्ण आहे त्याच्या उजवीकडील सहावा वर्ण कोणता आहे, व्ही आहे, आणि व्ही हे त्याचं आन्सर आहे, ठीक आहे. बघा त्याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दाखवून देते. हे आहे त्याचं एक्सप्लेनेशन, बघून घ्या, वाटल्यास एक्सप्लेन करते. त्यांनी लिहिली आहे पूर्ण वर्णश्रेणी. डावीकडून 11वा के आहे, उजवीकडून 14वा वर्ण एम आहे. आता के व एमच्या मध्यभागी येणारा वर्ण एल आहे, शेवटी एलच्या उजवीकडील सहावा वर्ण व्ही आहे, ठीक आहे. पुढे बघा, बघा रा यु, आता हे जाऊ द्या, हे मी वाचत नाही. तर या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्यातील मधल्या अक्षराच्या उजवीकडील दुसरे अक्षर कोणते, ठीक आहे. आता हे काय झालं, दुग्ध शर्करा योग. हां, मग दुग्ध शर्करा योग काय म्हटलंय त्यांनी, हा झाला अर्थपूर्ण शब्द झाला. मग त्यातील बरोबर मधल्या अक्षराच्या उजवीकडील दुसरे अक्षर, ठीक आहे. आता आपण इकडेच येऊ डायरेक्ट, ठीक आहे. बघा सॉरी, बघा डायरेक्ट आपण एक्सप्लेनेशनवर आलो. तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता आहे? दुग्ध शर्करा योग. आता मधला काय आहे? क आहे. हां, आता मधल्या अक्षराच्या म्हणजे कच्या उजवीकडील दुसरे अक्षर, कच्या उजवीकडील, हां, आता हा क आहे, ही झाली कची डावी बाजू, ही झाली उजवी बाजू. आता मधल्या अक्षराच्या म्हणजेच कच्या उजवीकडील दुसरे अक्षर काय आहे? हा झाला क, त्याच्या शेजारी पहिलं अक्षर रा आणि दुसरं अक्षर यो. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय झालं? यो. समजलं? आता आपण पुढे बघूया. बघा, अक्षरमाला ABCD हे सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, दिलेली अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास नाईट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दातील अक्षरांच्या अनुक्रमांकाचा गट दिलेल्या पर्यायापैकी कोणता येईल? आता बघा इथे काय केलंय त्यांनी, म्हणजे आपण जर सॉल्व्ह करायला गेलो परीक्षेमध्ये त्यांनी काय विचारलं आहे बघा, नाईट, नाईट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द काय होतो? डे होतो. हां, नाईटच्या विरुद्धार्थी शब्द डे होतो आणि मग त्याचा अनुक्रमांक काय येईल त्या अक्षरांचा, पण कशा पद्धतीने जेव्हा आपण हे उलट क्रमाने जर लिहिले तेव्हा, म्हणजे पुन्हा सांगते नीट ऐका, काय लिहिलंय ABCD पासून WXY पर्यंत, याच्यात झेड आहे का नाही आहे, टोटल 25 वर्ण आहे, बरोबर. दिलेल्या अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास, हां, म्हणजे ह्या उलट क्रमाने लिहायच्या आणि नाईट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दातील अक्षरांच्या अनुक्रमांकाचा गट दिलेल्या पर्यायापैकी कोणता येईल असं त्यांनी विचारले. आता हे बघा, मी इथेच सांगते तुम्हाला, जर आपण इथून स्टार्ट केलं ABCD पासून WXY पर्यंत, तर बघा याला 1 2 3 4 5 पासून असे नंबरिंग दिलं तर इथे येतो 25. ठीक आहे, 25 येतो. पण त्यांनी काय म्हटलंय, दिलेली अक्षरमाला जर उलट क्रमाने लिहिली, हां, म्हणजे काय, वाय आधी घ्यायचा मग एक्स घ्यायचा आणि शेवटी ए येईल. मग जर आपण असं नंबरिंग केलं की वायला 1, एक्सला 2, डब्ल्यूला 3, ठीक आहे, जर असं नंबरिंग करत गेलो आणि मग ए काय येईल, 25वा येईल. ठीक आहे, कळलं तुम्हाला? जर आपण उलटे उलटे नंबरिंग करत गेलो ना याला, म्हणजे उलट्या पद्धतीने जर लिहिलं तर मग वायला 1 नंबर येईल, एक्सला 2 येईल, डब्ल्यूला 3 येईल, असं उलट उलट करत गेलं तर एला 25 येईल आकडा, बरोबर. तर मग नाईटच्या विरुद्धार्थी जर डे आहे तर मग कोणतं नंबरिंग येईल असं त्यांनी विचारलंय. तर बघा डेला आता कोडिंग आलंय 22, नंतर एला आलंय 25 आणि वायला आलंय 1, म्हणजे उत्तर काय येईल आपलं हे 22 25 1. ठीक आहे, अशा पद्धतीने पण सोडवता येतं. आणि त्यांनी खूप छान दुसरी पद्धत दिलेली आहे, ती बघा ती काय आहे की या पद्धतीचा अवलंब केला की लवकर उत्तर सुटेल. हे बघा 22 25 1 हे आलं उत्तर. नाईट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द डे आहे. ठीक आहे, डे या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक अनुक्रमे 4, 1 व 25 आहेत. हां, 4, 1 व 25 आहेत. दिलेली अक्षरमाला आता बघा, डे या शब्दातील अनुक्रमांक अनुक्रमे जर म्हणजे जे ऑलरेडी सिक्वेन्स दिला आहे त्यानुसार बघितलं तर काय आहे, 4, 1 व 25 आहे. ठीक आहे, काय म्हटलंय त्यांनी, डे या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक अनुक्रमे 4, 1 व 25 आहे. कसे, जर ते सुलट पद्धतीनेच आपण डे हा शब्द घेतला तर ठीक आहे, मग ते आपण अनुक्रमांक लिहून घेतले. दिलेली अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास डे या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक पुढील प्रमाणे होतील. बघा, मग त्यांनी काय केलंय, 26मधून 4 वजा केले उरले 22, 26मधून 1 वजा केला उरले 25 आणि 26मधून 25 वजा केला उरला 1. म्हणजे त्यांनी काय केलंय, 26मधून हे त्यांचे अनुक्रमांक वजा केले आणि मग जे उत्तर येईल ना ते तो सिक्वेन्स असेल 22, 25, 1 अशा पद्धतीने. हां, इथे त्यांनी टीप काय दिलेली आहे, दिलेल्या अक्षरमालेत 25च अक्षर आहेत, 26वे झेड हे अक्षर नाही, हे येथे लक्षात घेणे. कळलं? ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. बघा, 14वा प्रश्न, खाली दिलेले शब्द तार्किक व अर्थपूर्ण पद्धतीने मांडून योग्य क्रम कोणता ते शोधा. ठीक आहे, आता इथे काय काय दिलंय, लेखन, पुस्तक, विक्रेता, योजना, प्रतिसाद, वाचक. हां, तर आता त्यांनी काय म्हटले, अर्थपूर्ण पद्धतीने मांडून योग्य क्रम लावायचा आहे आपल्याला. हां, तर आता तर मग इथे काय होतं, थोडा विचार करावा लागतो की लेखन, पुस्तक, विक्रेता, योजना, प्रतिसाद, वाचक असं. मग काय होईल, योजना, आपण एखादी योजना मनात ठरवली की आपल्याला लिखाण करायचं आहे. हां, आपण आधी मनात योजना ठरवू, कशावर लिहायचं आहे, काय लिहायचं आहे, किती दिवसात करायचं आहे. योजना झाली, योजना मनात ठरवली की मग आपण लिखाण करायला घेऊ. ठीक आहे, लिखाण केल्यानंतर पुस्तक तयार होईल, पुस्तक, मग विक्रेता येईल, विक्रेत्याकडून ते जाईल वाचकाकडे आणि वाचकाने वाचल्यानंतर प्रतिसाद, फीडबॅक. ठीक आहे, अशा पद्धतीने हा क्रम आला पाहिजे. बघा, हां, हे बघा, योजना, मग लेखन, मग पुस्तक, विक्रेता, वाचक आणि प्रतिसाद, अशा पद्धतीने ते उत्तर येईल. ठीक आहे, एकदा वाचून दाखवते. येथे पुस्तक, लेखन व वाचन प्रक्रियेतील शब्द दिलेले आहेत. दिलेल्या शब्दांचा योग्य क्रम योजना, लेखन, पुस्तक, विक्रेता, वाचक, प्रतिसाद. ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न बघा.
हे बघा, खाली दिलेल्या संकल्पना अर्थपूर्ण व तार्किक पद्धतीने मांडून योग्य क्रम कोणता ते शोधा. बघा काय आहे, गवत, दही, दूध, गाय, लोणी. बघा सोपं आहे. आधी गवत असणार, मग गवताला गाय, गाय काय करेल, गवत खाईल, मग दूध, त्याच्यानंतर मग दुधापासून दही आणि दह्यापासून लोणी. ठीक आहे, हाच क्रम आहे का आपण बघू. हां, 1 नंबरला गवत, मग डी गाय, नंतर दूध येणार, मग दुधापासून दही आणि मग लोणी. ठीक आहे, अशा पद्धतीने हे बघा इथे दिलेलं आहे. येथे दूध निर्मिती प्रक्रिया व दुधापासून बनणारे पदार्थ यांच्या क्रमवारीचा संबंध दिलेला आहे. दिलेल्या शब्दांचा योग्य क्रम गवत, गाय, दूध, दही, लोणी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नवीन टॉपिक सहित. ठीक आहे, आपले पुनर्मांडणीवर टोटल 3 लेक्चर झालेले आहेत. आता माझं काम काय असेल की बाकीच्या परीक्षांना जे काही प्रश्न आलेले आहेत या टॉपिकवर त्याचे पुढचे लेक्चर्स येतील. ठीक आहे, म्हणजे जेव्हा मला ते सापडतील तेव्हा याच्यात अजून ॲडिशन होईल पुढच्या लेक्चरची, ते सापडेल तेव्हा ते होईल. तोपर्यंत मग मी काय करणार आहे, दुसरे समजा बैठक व्यवस्था आहे तर बैठक व्यवस्था स्टार्ट करून देईल मी नेक्स्ट लेक्चरला. हां, ठीक आहे, धन्यवाद.